नमस्कार, मी ऋषिका बोरा. Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज 26 एप्रिल आहे आणि आज लोकसभेचे मतदान आहे. तर आपण सध्या नांदेड क्लब Nanded येथील मतदार केंद्रावर आहोत. इथली व्यवस्था कशी आहे आणि लोक कसे मतदान करत आहेत, आपण हे जाणून घेऊया. तर आपण इथे पाहूयात की इथे दोन व्हीलचेअर ठेवलेले आहेत. जे वयोवृद्ध किंवा अपंग असतील त्यांच्यासाठी ही व्यवस्था केली आहे. तसेच पुढे काय काय आपण पाहूया. तर तुम्ही पाहू शकता, इथे सेल्फी पॉईंट आहे. जे कोणी मतदार मतदान करून बाहेर येतील त्यांना हे सेल्फी पॉईंट आहे सेल्फी काढण्यासाठी. तसेच तुम्ही पाहू शकता, इथे थंड पाण्याची व्यवस्थासुद्धा केलेली आहे. आपल्याला एक जार दिसेल आणि त्याच्यावर एक ग्लास आहे. इथून तुम्ही थंड पाणी पिऊ शकता. आणि इथून पुढे मतदान केंद्राकडे जाण्याचा मार्ग आहे. जर मतदान केंद्रामध्ये जास्त लोक असतील तर बसण्यासाठी इथे खुर्च्या पण ठेवलेल्या आणि थंड असं वातावरण आहे इथे. तर आपण पाहू शकता, इथे यांनी मेडिकलचं सुद्धा ठेवलेलं आहे. जर तुम्हाला येताना जर काही लागले असेल तर इथं ती सुद्धा सोय केलेली आहे. तसेच इथे मास्कसुद्धा आहेत आणि जे कोणी मतदानासाठी येतील त्यांना यांनी फूल देऊन स्वागत करत आहेत त्यांचं. जे मतदार मतदान करण्यासाठी आलेले आहेत त्यांना इथे बसण्याची सुद्धा सोय आहे. म्हणजे जर ते वेटिंगमध्ये असेल तर ते चेअरवर बसू शकतात. तर मला सांगा की इथे अजून काय काय व्यवस्था आहे? मध्ये तर आम्ही जाऊ शकत नाही.
मध्ये रूममध्ये जे आहे ना, आम्ही ACची सोय केलेली आहे की हालाकी मधल्या ज्यांना कांना जे आलेल्यांना त्रास होऊ नये गरमीचा म्हणून बाहेर चेअर ठेवलेली आहे, सेल्फी पॉईंट केलेला आहे.
तर अतिशय चांगल्या प्रकारे जे कोणी मतदार येतील त्यांना उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी ACची सुद्धा सोय यांनी केलेली आहे. ताई, एवढं ऊन आहे, एवढ्या उन्हामध्ये तुम्ही छोट्याशा बाळाला घेऊन आलात तर तुम्हाला कसं वाटते मतदान करता?
अतिशय छान वाटते.
तुम्हाला वाटते का की म्हणजे ज्यांना तुम्ही मतदान केलंय ते निवडून येतील?
हो, 100%.
100%. 100%. आम्ही जे वोटिंग केले ते 100% निवडून येते.
आजी, तुम्ही सुद्धा एवढ्या उन्हात आलात.
आम्ही जे केले मतदान ते 100% निवडून येतात. छान वाटते.
गरजेचं आहे यासाठी केले, पण तसेच वोटिंग केल्याने माणसांनी व्यवस्थित कामं केले तर बरं होतील.
आपली कामं पण सुरळीतपणे करावं.
जसे की शेतकऱ्याला हमीभाव दिला पाहिजे. आता आशा आहे, पण शेवटी अंमलात आणणं आता सरकारच्या हातात आहे.
फर्स्ट टाइम वोट केलास, कसं वाटतंय?
आता चांगलं वाटते. फर्स्ट टाईम वोटिंग होती, मला माझा अधिकार भेटला आता वोट करायचा, त्यामुळं चांगलं वाटते आता.
आणि तुला वाटते का तू ज्यांना कोणाला मत केला ते निवडून येतील?
100%, 100% निवडून येतील आणि त्याने आल्यास आपल्या नांदेडचा भविष्य आणि सगळं ठीकठाक होईल.
अजून काय अपेक्षा आहे सरकारकडून?
अजून तर काही नाही बघा, आता फर्स्ट टाईम वोट केलो तितकंच आहे बस.
येणाऱ्या सरकार
येणाऱ्या सरकारकडून हीच अपेक्षा आहे, जे आता आपलं राष्ट्र आहे ते चांगलं व्हावं. धन्यवाद.
काकू, तुम्ही कुठून आलात आणि तुम्हाला कसं वाटतंय?
मी नांदेडमधलीच आहे, विवेकनगरमधून आले मी. छान वाटतं मला आणि माझं ही पहिलीच वेळ आहे यावेळेस करायची मतदान करायची.
कसं वाटतं?
ॲक्च्युली नांदेडचीच आहे, बट मतदानासाठी आले पुण्याहून. सो पहिल्यांदाच वोट केलं, त्यामुळे छान वाटतं आहे, देशासाठी काहीतरी चांगलं.
मतदानासाठी मुद्दाम आज औरंगाबादहून इथे आलेलो आहोत.
मतदान करणं हे गरजेचं आहे.
बस तेच आहे, संभाजीनगरहून इथे आलो आहोत मतदानासाठी. पूर्वी इथे होतो. मतदान करणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे, नागरिकाचं.
आम्ही इथलेच आहोत, विवेकनगरचे. मतदानासाठी आलो.
कसं वाटतंय?
छान वाटते.
मी पण विवेकनगरमधलाच राहणार आहे. मतदानासाठी मुद्दाम बाहेर गावाचं सोडून देऊन माझं बुकिंग असलेलं कॅन्सल करून मतदानासाठी मी रुकलेलं आहे. मतदान करणं हे माझं कर्तव्य आहे म्हणून मी पार पाडलेलं आहे.
तू नवीन फर्स्ट वोटिंग आहे? ठीक आहे, फर्स्ट वोटर आहेस तर तुला कसं वाटतंय?
ॲक्च्युली मी पुण्याला आहे शिकण्यासाठी आणि खास मतदानासाठी म्हणून फर्स्ट टाईम आहे म्हणून मी आलो आहे. आज सकाळीच आलो इथे नांदेडला आणि छान वाटतंय खूप मतदान करून.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. तुमचं एक एक मत खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही आतापर्यंत जर बाहेर पडला नसाल तर बाहेर पडा आणि मतदान करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.